तर नमस्कार मित्रांनो, तर आज चार तारीख आहे आणि आता मार्केट ओपन झालेलं आहे. ही लाईन आहे तर मी तुम्हाला दाखवतो मी तयारी काय करतो मार्केटमध्ये. आता बघा, आता ही लाईन जी मी ड्रॉ केली ती आज इथं मार्केट ओपन झालेलं आहे, राईट. तर मी काय केलं, ती प्राईस होती फाय, ती किती प्राईस आहे, ती फाय सिक्स्टीची प्राईस आहे. तर मी काय करणार माहीत आहे, मी काय करतो स्टार्टिंगला, मी स्टार्टिंगला ट्वेंटी फोर फाय फिफ्टी आणि सिक्स हंड्रेड हे दोन्ही ॲट the मनी, कारण आता काय या पंधरा मिनिटात मार्केट खूप वरती खाली होईल, मग मी दोन्ही ॲड करून ठेवतो, सिक्स हंड्रेड आणि फाय फिफ्टी. हे आपली स्ट्रॅटेजी तुम्ही बघितलं त्या समजा समजेल फाय हंड्रेड आणि सिक्स फाय फिफ्टी आणि सिक्स हंड्रेड काय ॲट the money premium आहे. यात आपल्याला बघायचं, यात आपल्याला समजेल का मार्केट आज आपल्याला ट्रेड देणार आहे का नाही, कुठली स्ट्रॅटेजी, कुठल्या स्ट्रॅटेजीवर ट्रेड देणार, हे ते आपल्याला या दोन चार्टमध्ये समजेल. जे पण असेल तर बघा फाय नाईन्टी फोर आहे, तर इथं इथं वरती चाललं आहे. तर मी काय केलं आहे, इथं खाली होता म्हणून, जर आता बघा इथं आपल्याला काय करायचं आहे, जसं खाली ब्रेक केला तर मी आता मार्केट खाली होता म्हणून मी पुट ॲड करून ठेवलं. जर मार्केट वरच्या साईडला ब्रेक केला करायला गेलं तर मी लगेच हे दोन्ही ॲड करेन, इथं दोन्ही लगेच चेंज करून कॉल ॲड करेन ॲट the मनी. मग तिथं आपल्याला काय समजेल, आता समजा तुम्हाला एक्झाम्पल देतो, तर ही आपली तयारी असते स्टार्टिंगला. तर समजा मार्केटने इथं पंधरा मिनिटात खाली करू, आता बघा आता सिच्युएशन काय आहे, जे पण असेल तुम्ही कॉमेंट करा. आता सिच्युएशन काय आहे, मार्केट सिक्स्टी आणि फॉर्टीच्या मध्ये आहे. बघा इथं मला आर एस I दिसतो निफ्टीचा सिक्स्टी आणि फॉर्टीच्या मध्ये आहे. तर याचा अर्थ आता आपल्याला ट्रेडच करायचा नाही, पण आपण काय करा, मार्केट आपल्याला खाली साईडला आहे थोडा म्हणून आपण पुट ॲड करून ठेवलेलं आहे. पण आता सध्या आपल्याला काय, आता फक्त वेट अँड वॉच, आपल्याला ट्रेडच करायचा नाही. फिफ्टी सिक्स्टीच्या खाली आणि पहिल्या पंधरा मिनिटात आपण ट्रेडच करत नाही, कारण पहिल्या पंधरा मिनिटात खूप व्हॉलेटिलिटी असते, राईट. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, आपण आता पंधरा आता आर एस I fifty आणि फॉर्टी आणि सिक्स्टीच्या मध्ये आहे, तर आपल्याला वेट करायचं आहे, राईट. आणि आपण काय केलं, आपल्याला वाटलं होतं खाली ब्रेक करेल, कारण मार्केट खालच्या साईडला आहे, तर आपण पुट ॲड करून ठेवलं. तर यात काय होणार आहे जास्तीत जास्त, आणि आता तुम्हाला एक लार्जर पिक्चर पण दाखवतो. हे पण असं तुम्हाला लेवल्स ड्रॉ करून तुम्ही शकता. आता हा वन आवरचा चार्ट आहे, राईट. इथं काय आहे बघा, मार्केट एका रेंजमध्येच आहे. किती तारखेपासून, ऑलमोस्ट पंधरा तारखेपासून एकाच रेंजमध्ये, बरोबर, दहा पंधरा दिवस झाले. कुठून तरी एक ब्रेकआउट देणार. आता काय होऊ शकतं, इथून मार्केट परत वरती जाऊ शकतो, नंतर इथून मार्केट खाली ब्रेक करून ही ही गॅप आहे ही फिल करू शकतो, राईट. ही गॅप आहे ही फिल करू शकतो. तर आपल्याला माहीत आहे का इथून जर इथं ब्रेक केला म्हणजे आज आपल्याला जर परत मार्केटने जर आज तुम्ही बघा आज काय होऊ शकतं, आज जर मार्केटने आपला स्ट्रॅटेजी नंबर वन दिली, समजा इथून पंधरा मिनिटात इथून पंधरा मिनिटात ब्रेक केला आणि हा वरती हॉल वरती हे केला, तर आपल्याला आज मोठा टार्गेट शंभर पॉईंट आपल्याला घ्यायचेच आहे, राईट. आणि जर आता मी तुम्हाला सांगतो, जर मार्केटने आता इथून खाली ब्रेक केला पण हा ब्रेक वरच्या साईडला केला नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, स्ट्रॅटेजी नंबर टूसाठी रेडी व्हायचं आहे. इथं आपल्याला जे एंट्री घ्यायचं ज्या चार्टमध्ये इन the money call नाही तर पुट असेल तो आपण त्यावेळी ॲड करू, राईट. आता बघा, आता मार्केट फिफ्टी आर एस आयवर आहे, तर आपल्याला कायच करायचं नाही, सध्या आपण कॉल आणि पुट ॲड करून ठेवलेलं आहे. आता तुम्ही सिक्स हंड्रेडचा हे आहे, तर मी तुम्हाला दाखवतो सिक्स हंड्रेडचा हे ॲड करून.
सिक्स हंड्रेडचा जर मी कॉल ॲड करून देतो, हे बघा कॉलमध्ये पण काही एवढं हे नाही आहे, कॉल तर एकदमच खाली आहे, ते दोन्ही खाली आहे. म्हणजे आज हाय चान्सेस आहे मार्केट मार्केट साईडवेज. म्हणजे बघा ना दोन्ही आर एस आय, हा पुट आहे आणि हा कॉल आहे, राईट, पुट आहे आणि हा कॉल आहे. <clears throat> आता काय होईल माहिती आहे का, दोन्ही साईडला बघा इथं हा कॉल पण ॲट तर तुम्हीच विचार करा, हा जर पुट एवढा खाली आहे तर कॉल थोडा तरी वरती पाहिजे, पण कॉल पण खाली आहे. याचा अर्थ आज काय मार्केट इंडिकेशन देतो, तर मार्केट आज मोस्ट प्रोबेबली साईडवेज असू शकतो, बरोबर. तर आपल्याला आर एस आय पण बघा फॉर्टी सिक्स, आपल्याला ट्रेडच करायचं करायचं नाही. जे आपला आपला लॉसचा स्ट्रॅटेजी नंबर वन फॉर्म झाली तर आपल्याला माहिती आहे तीनदा एंट्री करायची आहे, म्हणजे आपला लॉसचा लिमिट आहे टू टू फाय झिरो, दोन हजार दोनशे पन्नासचा, पण त्याचा टार्गेट साडेसातशेचा असेल. जर स्ट्रॅटेजी नंबर वन फॉर्म झाली तर आपल्याला पंधराशेचाच लॉस घ्यायचा, दोनदा एंट्री करायची आणि साडेसात साडेतीन हजार चार हजारचा आपल्याला प्रॉफिट घ्यायचा आहे, राईट. आपले लॉस आपल्याला माहीत आहे, आपले प्रॉफिट आपल्याला माहीत आहे, ही आपली तयारी आहे. जर ट्रेड नाही भेटला तर आजचा जो पण आपला लॉस असेल तो आपला प्रॉफ लोकांना काय वाटतं माहिती आहे का, मी ट्रेड आज ट्रेड नाही केला म्हणून आज म्हणजे मला त्यांना करमत नाही ट्रेड नाही केल्यावर, असं थोडी असतं. जर तुम्ही आज ट्रेड नाही केला, विचार करा, जर मार्केट केव्हा पण साईडवेज असतो, जेव्हा आपली स्ट्रॅटेजी बघा कशी आहे, जेव्हा पण तुम्हाला ट्रेड भेटणार नाही ना, तर तुम्ही हे नक्की विचार करा का याच्यानंतर तुम्हाला खूप मोठा ट्रेड भेटणार आहे. आज तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, तर आज मार्केटने तुम्हाला ट्रेड नाही दिला तर आजच्या पंधराशेचा आणि पंधराशेचा लॉस पकडा, पंधराशेचा लॉस तुमचे वाचले, उद्या तुम्ही मोठी रिस्क घ्या, उद्या तुम्ही अजून थोडी रिस्क घ्या, आणि त्यात जर तुम्हाला माहीत आहे, कारण उद्या तुमची स्ट्रॅटेजी टाळणारच आहे. हे असं तुम्हाला मार्केटमध्ये करायला लागतं. आता बघा किती काय झालं माहीत आहे, आता इथं बघा ट्वेंटी फोर सिक्स हंड्रेडचा हा फिफ्थ जूनचा कॉल आहे, बरोबर. तर ह्याच्या तर काय कॉलच्या तर कॉल साईडला आता तुम्ही बघा कॉल साईडला कायच मोमेंटम नाही आहे, आणि आता निफ्टी बघा वरती चालली आणि कॉल खालीच आहे. मग इथं लोकांना आता लोकं काय करतील माहीत आहे, हा डब्ल्यू पॅटर्न आहे, हा हे पॅटर्न्स वगैरे आहेत, हे हे फॉर्म हे बघायला जातील आणि आपला स्टॉप लॉस हिट करतील आणि लॉस करतील. म्हणून मी स्ट्रॅटेजी बनवताना खूप लोकांचे व्हिडिओज बघितले, त्यातून मी मिक्सचर करून एक स्ट्रॅटेजी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्कीच ती तुम्हाला बघ, तुम्हाला ट्रॅप पण सांगते. आता बघा ना, हा किती वरती जायला पाहिजे होता कॉल, तो हलतच नाही. याचा अर्थ इथं ही काय माहिती आहे, ही मोठी लोकं आहेत. आता तुम्हाला सिम्पल एक रूल सांगतो, ॲट the मनी म्हणजे काय, ॲट the मनी मोठी लोकं, मोठी लोकं केव्हाच कॉल बाईंग करत नाही, ते फक्त कॉल सेलिंग करतात. म्हणून आपल्याला मोठ्या लोकांना फॉलो करायचं आहे, आपल्याला मोठ्या लोकांशी भांडणं नाही करायचं. लोकं कॉल बाईंगवाले काय करतात माहिती आहे का, कॉल बाईंग जेव्हा आपण करतो आपण मोठ्या लोकांशी भांडणं करतो, कारण त्या ते आता काय करतात माहिती आहे, त्यांना हे त्यांना हे शंभर रुपयात आणि एकशे दहा हे त्यांना डीकेमध्ये घ्यायचे आहेत. तर ते काय करतात मोठ्या अमाऊंटला एका लेवलला, तर तुम्हाला सांगतो बघा त्यांनी काय केलं असेल या लेवलला इथं हे बघा, इथं हा इकडचा कॉल आणि त्यांनी परत इकडचा पुट मोस्ट प्रॉबेबली ते आता सेल करून बसले असतील, बरोबर. तर ते काय करतील, मार्केट इथं वरती खाली करतील. आता काय करतील माहिती आहे, ते मार्केट या रेंजमध्येच राहील आणि इथं जे आपल्यासारखे जे नवीन लोकं असतात ते काय करतात, अरे ब्रेकआउट आला, अरे चला कॉल बाय करू. मग ते लगेच इथं कॉल बाय केला. आता पण मी सांगतो सांगतो खूप लोकांनी इथं कॉल बाय केला असेल, मग ते परत फसतील. बघा तिकडे मोठा डिके झाला आहे, पण तो हलत, हा हलतोय पण हा हलतच नाही आहे. हा बघा, याला ट्रॅप बोलतात. आता तुम्हाला लाईव्ह ट्रॅप दाखवतो मी, हे सर्व तुमच्यासमोर लाईव्ह आहे. आज चार तारखेचा चार्ट बघा तुम्ही सकाळी जाऊन, तुम्हाला समजेल. कारण मी तर आता संध्याकाळी व्हिडिओ टाकेन ना, पण तुम्ही जर बघा आजचा चार्ट तुम्हाला समजेल का की कसा मार्केट वर्क करतो. आता इथं बघा, इथं मार्केट वरती आहे ग्रीन कॅन्डल आणि इथं रेड कॅन्डल. कॉल बाईंगवाले कसे पैसे कमवू कमवतील एक दिवस त्यांना. आणि तुम्हाला सांगतो सेवन्टी पर्सेंट मार्केट साईडवेज असतो आणि तीस टक्केच ट्रेंडिंग असतो. तर तुम्ही विचार करा ना, ते ट्रेंडिंगमध्ये त्यांना एक दिवस दहा रू पन्नास रुपयाचा घेतला, दीडशे रुपये झाले, एक दिवस भेटतो. पण तुमचे अठ्ठावीस पंचवीस दिवस हे तुम्हाला साईडवेज मार्केटमध्ये तुमचे पंचवीस त्या पैशांपेक्षा जास्त पैसे जाणार, राईट. तर सिम्पल अशी मार्केट चालतो, सिम्पल मार्केट आहे, एवढा काय तुम्हाला हे नाही. आता तुम्ही बघा ना काय होणार आहे, जास्तीत जास्त आपला दोन हजार दोनशे पन्नासचाच लॉस होणार आहे. तीन आपण तीनदा री एंट्री, तीनदा एंट्री, एक समजा एंट्री केली स्टॉप लॉस हिट झाला, परत एंट्री केली स्टॉप लॉस, परत एंट्री केली स्टॉप लॉस हिट झाला. स्ट्रॅटेजी वनला ट्रेडिंग बंद, स्ट्रॅटेजी टूला एंट्री केली स्टॉप लॉस हिट झाला, परत एंट्री केली स्टॉप लॉस हिट झाला, ट्रेडिंग बंद. पंधराशेचा लॉस तिकडे दोन हजार, हार्डली जास्तीत जास्त तुमचं ब्रोकरेज पकडून आजचा लॉस आहे पंचवीसशे रुपये. जर तुम्ही अशी ट्रेडिंग करता तर. तर तुम्ही बघा, म्हणून मी सांगतो कॉल सेलिंग इम्पॉर्टंट आहे. कॉल सेलिंगमध्ये आता लोकांना पैसे भेटले असतील इथं या लेवलला, पण कॉल सेलरवाल कॉल बाईंगवाल्याचे स्टॉप लॉस हिट होऊन तो आता बाहेर पण निघाला असेल मार्केट. म्हणून कॉल बाईंग तुम्हाला पैसे कमी, कॉल बाईंगचा एकच प्लस पॉईंट आहे का कॉल बाईंगमध्ये तुम्हाला पैसे पैसे कमी लागतात, म्हणून तुम्हाला वाटतं का तिकडे आपण पैसे मोठे म्हणू शकतो. नाही, कॉल बाईंगसाठी कॉल बाईंग हा लास्ट स्टेज आहे मार्केटचा. Call buying buying option buying call put आपण बाय करतो, हे लास्ट स्टेज आहे. त्यावर जेव्हा तुम्हाला मार्केट पूर्ण तुम्ही पाच सहा वर्ष होतील तेव्हा तुम्ही कॉल बाईंग करू शकता, करायला तुम्हाला समजेल का मार्केट केव्हा आपल्याला पैसे देणार आहेत. कारण कॉल बाईंगला कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सिम्पल सांगतो, कॉल बाईंगला तुम्हाला ॲक्युरेसी पाहिजे का, तुम्हाला माहीत पाहिजे कॉल बाईंग म्हणजे कॉल बाईंग म्हणजे काय. तुम्ही तुम्ही मार्केटला सांगता आज मार्केट इथून दोनशे पॉईंट जाणार आहे, म्हणजे तुम्ही आज कॉल बाय केला तर तुम्हाला त्या दिवशी जर मार्केट गेला नाही दोनशे तुमच्या फेवरमध्ये, तुम्ही लॉस करणार. भले मार्केट वरच्या साईडलाच असेल आणि तिकडे तिकडे साईडवेज असेल तरी तुम्ही लॉस करणार. म्हणून एकदम, आणि एवढं ॲक्युरेट तुम्ही केव्हा होणार, तुम्ही बोलाल आणि मार्केट वरती जाल, एवढं ॲक्युरेट तुम्ही स्टार्टिंगला होता का?
जेव्हा पण तुम्ही स्टार्ट करता तेव्हा जर तुम्ही चार पाच वर्षाला तुम्ही मोमेंटम बघणार कसा मार्केट चालतो, तेव्हा तुम्हाला समजणार आज मार्केट मोठा मूव देऊ शकतो, तेव्हा तुम्ही कॉल बाईंग करू शकता. नाहीतर तुम्ही कॉल बाईंग करूच नका स्टार्टिंगला. ठीक आहे, थोडा वेळ लागेल पैसे जमवायला, दीड सव्वा सव्वा लाख दीड लाख रुपये, पण त्यात पण ॲटलिस्ट तुम्हाला एक सॅटिस्फॅक्टरी मार्केटचा मोमेंटम समजेल. कारण तुम्ही बघा ना, कुठला पण कोर्स तुम्ही करता तेव्हा एक दीड लाख रुपयाचा तुम्ही फीस देता, त्याच्यानंतर तुम्ही एक काम करा, दीड लाख रुपये दोन दीड लाख रुपयाचा मार्जिन लागतो, पण त्यात तुम्ही शिकाल मार्केट कसा चालतो. ॲटलिस्ट स्टार्टिंगला एक दोन महिने जोपर्यंत पैसे जमत नाही तोपर्यंत पेपर ट्रेड करा, एक स्ट्रॅटेजी घ्या कोणाची पण आणि ती तुम्ही ट्रेड करा, मग तुम्हाला समजेल का मार्केट कसा वर्क करतो. तर आज सिम्पल आहे. आता बघा, आता आपल्याला कायच नाही करायचं आहे, फक्त वेट अँड वॉच करायचं आहे. मार्केट सिक्स्टी आणि फोर्टीच्या खाली आहे. आपण दोन्ही साईडचा पुट आणि दोन्ही साईडचा हे करून, आता तर मी दोन्ही साईडचा इथं पुट ॲड केलं आहे, तर कॉल ॲड केला आहे सहाशेचा. तर आता बघू आपण काय होतंय. तर मी इथं ॲक्च्युली पुटच ॲड करायचं आहे, पण ठीक आहे, आता इथं बघू, जे पण असेल मी तुम्हाला अपडेट करेन. ओके, तर आता मी थोडा झोपून उठलो कारण माझी आज नाईट शिफ्ट होती आणि तुम्हाला बोललो होतो आज, कारण मी तुम्हाला बोललो होतो इथून एकतर मार्केट आज वरती झालं तर मार्केट याच रेंजमध्ये असेल. तुम्हाला मी सकाळीच बोललो होतो तुम्ही का मार्केट या रेंजमध्येच आज राहणार आहे साईडवेज, कारण तुम्ही बघितलं इथं तुम्हाला दिसत होतं, कारण कॉलचे पण प्रीमियम हे नव्हते होत आणि पुटचे पण प्रीमियम प्राईस होते होत. म्हणून मी तुम्हाला बोललो होतो की मार्केट साईडवेज राहणार आहे आणि मार्केट बघा कुठंच गेलं नाही आहे. तर इथं काय झालं असेल माहीत आहे, खूप लोकांनी बाय सेल करू करून बाय सेल करू आपला स्टॉप लॉस हिट केले असेल. आता बघा काय होऊ शकतो. आता मार्केट कुठं आहे, फिफ्टी, आताचा तो त्याचा जो आर एस आय चालू आहे तो फिफ्टी सेवन चालू आहे बघा निफ्टीचा, निफ्टीचा R S I fifty seven चालू आहे. जर यांनी ब्रेक केला आणि इथं बघा काय सिच्युएशन आहे, इथं अजूनपर्यंत याचा आर एस आय आहे फॉर्टी टू. जर याने आता चुकून इथं ब्रेक केला तर आता किती वाजलेत, आता वाजलेत ऑलमोस्ट दोन वाजलेले आहेत, दोन पंधरा होतील. तर यांनी ब्रेक केला आणि इथं जर आपल्याला एक रिव्हर्सल ट्रेड मिळू शकतो, क्विक रिव्हर्सल ट्रेड भेटू शकतो आणि आपण पन्नास पॉईंटचा स्टॉप लॉस देणार. आणि पण हा ही गोष्ट अडीच वाजेच्या आतमध्येच झाली पाहिजे तरच आपण हे करू शकतो, नाहीतर ट्रेडिंग करून फायदाच नाही. तर बघू आता काय आपल्याला भेटलं. आता बघा फिफ्टी एट झाला आहे, तर त्याने एक चांगला ब्रेक केला आणि इथं बघा इथं अजूनपर्यंत काहीच हे नाही. आपण काय करू, आपण एक कॉलची एंट्री बनवू शकतो. ओके, तर मी काय करतो, मी तुम्हाला तसा ट्रेड भेटेल मी तेव्हा तुम्हाला लगेच मी ते इन the money call घेतो, तुम्हाला दाखवतो. समजा सिक्स फिफ्टी आहे तर मी ट्वेंटी बघा ट्वेंटी फोर फाय हंड्रेडचा तुम्हाला इन the money आपला कॉल शॉर्ट करायचा आहे, बरोबर. हे बघा झाला सिक्स्टी प्लस झाला आहे बघा. आता आपण रेडी राहू, ही कॅन्डल क्लोज होईल तर आपण रेडी राहू. ओके, क्रॉस नाही केलं तर आता ही कॅन्डल जशी क्लोज होईल सिक्स्टीच्या वरती क्लोज झाली सर, तर आपण याला वन मिनिटमध्ये करून आता बघा आता आपल्याला काय करायचं, आता लगेच मी हा वन मिनिटाला चार्ट ठेवेन. एंट्री करायला आपण आपल्याला वन मिनिटाला चार्ट ठेवायला लागतो. तर आता आपण बघू काय होतंय, तर भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग आपण किती पाच मिनटं आहेत. आता तुम्हाला समजलं आता काय, हे बघा परत खाली आलं, राईट. नुसतं एंट्री करायची मन करायची नाही आणि इथं क्रॉस केला पाहिजे. आता पाच मिनिटात पाच मिनिटात जर त्यांनी क्रॉस केला तर आपल्याला इथं ट्रेड भेटू शकतो आणि बघूया आपण काय होतं ते. आता बघा फाईव्ह फिफ्टी एट चालू आहे, फिफ्टी एट. आता मी रेडी आहे. मी इथं ही पण ऑर्डर्स पण माझ्या मोबाईलवर मी घेणार आहे. मोबाईलवर मी बास्केट लावून ठेवलं आहे. मला फक्त टॅप टू एक्झिक्यूट करायचं आहे. मोबाईलवर मी बास्केट बनवून ठेवलं. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला हे बघा fifty eight sixty fifty nine चालू आहे, फिफ्टी हा जसा क्रॉस होईल पाच मिनिटात जर त्यांनी क्रॉस केला तर आपल्याला एंट्री करायची आहे. ओके, जर ट्रेड भेटला तर मी तुम्हाला दाखवतो इथं. कारण स्ट्रॅटेजी नंबर टू तुम्हाला समजले ना कशी. स्ट्रॅटेजी नंबर टू म्हणजे कशाला, कारण हे बघा इथं बघा आर एस आय किती आहे, इथं आर एस आय किती खाली आहे आणि इथं मार्केट ऑलमोस्ट वरती आहे. सर स्ट्रॅटेजी नंबर टू भेटल्यावरच आपण हे करणार आहे, नाहीतर मग आपण सोडून देऊ ट्रेड. ओके, तर बघू तुम्हाला ट्रेड भेटल्यावर मी सांगतो, जर यांनी क्रॉस केला, जर काय सेटअप बनला तर मी तुम्हाला सांगतो. ओके, आता बघा आता किती वाजलेत, आता दोन पन्नास झाले, ऑलमोस्ट तीन वाजायला आलेत. आणि आता बघा तुम्ही मार्केट कुठे आहे, मार्केट आपला याच्या फॉर्टी आणि सिक्स्टीच्या मध्येच आहे. तर आता काय करू आपण माहिती आहे का, आता ट्रेडिंग ट्रेड करून पण फायदा नाही, कारण तीन वाजलेत, आता मार्केट क्लोज व्हायला अर्धा तासच बाकी आहे आणि आता मला पण वाटत पण नाही का आता सेटअप भेटणार आहे. तर आज तुम्हा आज आपण बघा, आज आपण दिवसभर ट्रेडिंग बघितलं, कारण आपण काय केलं पहिले जज केलं का मार्केट आज आज तुम्ही आज तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल मी काय बोललो होतो, तो मी नऊ वाजता सव्वा साडेनऊ वाजता रेकॉर्ड केला होता. तेव्हा मी काय बोललो होतो की आज मार्केट साईडवेज राहणार आहे. आणि तर तुम्ही बघा आज मार्केट साईडवेजच आहे, याच रेंजमध्ये आहे. मला दाखवतो.
मार्केट कुठे आहे? बाई सकाळी हाय मारली, या रेंजमध्येच मार्केट आहे आज. मार्केट कुठे गेलाच नाही आहे. आज आपण साईडवेज मार्केट आहे, तर इथं आज आपण काय केलं, आज आपण ट्रेडच नाही केला, कारण आपली स्ट्रॅटेजीच बोलते, आपली स्ट्रॅटेजीच बोलली बघा. आपल्या स्ट्रॅटेजीनेच सांगितलं की आज ट्रेडच नाही आहे, तर आपल्याला ट्रेडच नाही करायचं आहे. एवढी इझी स्ट्रॅटेजी आहे. तर आज काय केलं, आज आपण ट्रेड नाही केला म्हणजे काय केलं, आज आपले पैसे वाचले, म्हणजे हा पण एक profitable profitable आज काय होऊ शकलं असतं, एक तर प्रॉफिट होऊ असलं हो होऊ शकलं असतं, नाही तर आज लॉस होऊ शकला असता, बरोबर ना. पण आज आपले पैसे वाचले हे पण तर एक प्रॉफिटच आहे ना. तर आपल्याला काही शेवटी पैसे वाचवणं आहेत. आता प्रॉफिट नाही बघायचं आपल्याला, आपल्याला बघायचं आपले पैसे कसे वाचतात. आज आपले पैसे वाचले म्हणजे आपल्यासाठी profitable डेच आहे तेव्हा पण हे लक्षात घ्या. लोकं काय करतात, आज ट्रेड नाही केला म्हणजे पैसे नाही कमवले, अरे तुमचा उलटा पण तो होऊ शकला असता, आज प्रॉफिट लॉस पण झाला असता. शेवटी तुमचा प्रॉफिट होतो तेव्हा काय होतं, तुमच्या हातात पैसे येतात. आणि जर तुम्ही ट्रेड नाही केला तरी काय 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 होतं, तुमच्या हातात पैसे राहतात, त्याच्यामुळे तुमचा लॉस नाही झाला. लॉस आपल्याला फक्त एकच गोष्ट अवॉइड करायची आहे शेअर मार्केटमध्ये, मोठा लॉस. मोठा लॉस अवॉइड केला ना आणि छोटे लॉसेस चालतील, खूप कंटिन्यू लॉसेस पण चालतील, पण मोठा लॉस होऊ नका देऊ. बघा तुम्ही ऑटोमॅटिकली प्रॉफिटेबल राहणार. फक्त आणि तुमचा प्रॉफिट जो असेल तो होल्ड करा, हेच एक स्ट्रॅटेजी आहे. बाकी हे सेटअप वगैरे काही कामाचे नाही. सेटअप वगैरे तुम्हाला सर्वजण कुठला पण कोणाचा पण माझं मी सेटअप सांगितलं तो द्या, कोणी पण कुठला पण सेटअप घ्या, सेटअप इम्पॉर्टंट नाही, इम्पॉर्टंट तुमची सायकोलॉजी आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त ज्या दिवशी तुमचा ट्रेड असेल त्या दिवशी तुम्हाला होल्ड करायचा, आणि ज्या दिवशी तुमचा ट्रेड तुमचा दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला मार्केट बंद करायचं आहे लालमध्ये. लोकं लालमध्ये मार्केट बंद करतच नाही, त्याच्यामुळे ते ग्रीन होत नाही केव्हा. ॲट the end तुम्ही बघा, ॲट the end महिन्याच्या एंडला तुम्ही ग्रीन पाहिजे. ठीक आहे, मध्ये किती पण प्रॉफिट लॉस होऊन दे, महिन्याच्या जर, जर तुम्ही ॲट the end green आला, जसं तसा मी एक महिन्याचा व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही बघा या यूट्यूबवर पण तो व्हिडिओ अवेलेबल आहे पी एन एलचा एक महिन्याचा. मी आठ पंधरा दिवसात पंधरा दिवस ट्रेड केला आणि आठ दिवस त्यातून लॉस, सात दिवस त्यातून लॉस आहे आणि आठच दिवस प्रॉफिट आहे, तरी मी ग्रीनमध्ये आहे. आता हे कशामुळे, हे सेटअप मुळे नाही आहे, हे सायकोलॉजी मुळे, हे प्युअरली रिस्क मॅनेजमेंट सायकोलॉजी. बस प्रॉफिटला होल्ड करा, लॉसला लगेच क्विट कट करा. आणि मोठे प्रॉफ आणि छोटे छोटे लॉसेस खूप वेळा दिले तरी चालतील, पण पण मोठे लॉसेस देऊ नका. हे एवढी सिम्पल सिम्पल रूल्स आहेत, हे फॉलो केले तर आपण ट्रेडिंग करू शकतो. आणि आज आपला ट्रेडच नाही भेटला तुम्ही ॲज पर स्ट्रॅटेजी, आणि आज आपला नो कॉस्ट नो म्हणजे पैसे गेले नाही म्हणजे नो ट्रेडिंग डे म्हणजे सुद्धा आपला एक profitable डे असतो. हे तुम्ही डोक्यात ठेवला तर तुम्ही नेहमी ट्रेड नसला, ट्रेड नाही भेटला तरी तुम्हाला काय वाटणार नाही. नाही तर आता काय होतं, लोकांना लोकांना दररोज ट्रेड भेटला पाहिजे म्हणून लोक एक्सायटेड असतात. जेवढा तुम्ही ट्रेडिंग बोरिंग कराल ना तेवढा तुम्ही प्रॉफिटेबल व्हाल, जेवढा तुम्ही त्यात एकदम इन्व्हॉल्व व्हाल, जेवढा तुम्ही त्यात नेहमी buy buy sell buy sell. आज बघा मी शांतपणे बसलेलो आहे, ते शांतपणे बसता पण आलं पाहिजे. तर आज आपल्याला आपली स्ट्रॅटेजीज काय बोलली की आज तुझा दिवस नाही, ठीक आहे, तुझे पैसे वाचले, आज तुझा पंधराशेचा लॉस झाला, आज आपला लिमिट आहे अडीच हजारचा आणि पंधराशेचा, दोन्ही स्ट्रॅटेजी वेगवेगळा लॉस आहे, लॉस लिमिट आहे, ठीक आहे, अडीच हजारचे आपला आपला पैसे वाचतात, आपण पुढच्या वेळी ते युटिलाइज करून आपण एक चांगले रिस्क घेऊन एक चांगला प्रॉफिट घेऊ शकतो. तर आजचा मी डे इथंच क्लोज करतो, कारण दोन पन्नास झाले. आता जरी स्ट्रॅटेजी बनवली तरी घेऊन फायदा नाही, कारण आता खूप वॉलेटिलिटी पण होणार नाही, त्याच.
त्यात तुमचा स्टॉप लॉस पण हिट होईल. त्याच्यामुळे अर्ध्या तासासाठी तुमचे पैसे घालू नका, नंतर पण तो रिग्रेट राहतो, अरे अर्धा तास, आणि थोडा टाईम द्या. माझा तर एक रूल आहे की अडीच पावणे तीनच्या नंतर मी ट्रेड करतच नाही, कारण तेव्हा मार्केट तेव्हा पण जसं सव्वा नऊला मार्केट होतं तसंच तीनला पण मार्केट होतं, कारण खूप लोकं आपले पोझिशन एक्झिट करतात. तर आजचा आपला नो ट्रेडिंग डे आहे. तर मी इथंच व्हिडिओ क्लोज करतो. मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ तुमच्यासाठी तुम्ही रेडी राहा. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.